तर मित्रांनो, आता आपण केलंय जेवण वगैरे, इथे मस्त होतं आणि प्रसाद खूप छान होता. आणि आता ह्या सगळ्या प्रसादाचं वगैरे नियोजन जे पाहतात, आपण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करूयात की हे रोजचं इतक्या लोकांचं नियोजन ते कसं करतात ते. तर नमस्कार भैया, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव अंकित गजानन सेलूकर. मी इथला सेवक आहे. मी इथं सेवा सेवा करतो.
सेवक. अच्छा,
आणि हे जे ट्रस्ट आहे मागील बारा वर्षापासून नित्यनियमित अन्नदान सेवा चालू आहे. सकाळी अकरा ते तीन असते, संध्याकाळी सात ते नऊ असते.
बर.
निशुल्क प्रसाद आहे. आणि हे जे ट्रस्ट आहे कुठल्या मंदिरशी किंवा कुठल्या व्यक्तीशी जोडलं गेलेलं नाही आहे, आपल्यासारख्या दानदातावरच चालतं.
अरे वा वा वा, खूप छान. आता रोजचे किती पब्लिक येतात इथे, किती जण आहेत?
रोजचे हजार दीड हजार होतात, सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम मिळून हजार दीड हजार जण प्रसाद घेऊन जातात इथून.
अच्छा, खूपच छान. आणि प्रसादाचे तुम्ही ना ते मी म्हणते ना क्वालिटी खूप छान ठेवलेली आहे.
क्वालिटी खूप छान आहे, नंबर एक क्वालिटी आहे
देवी देवीचा चमत्कार आहे. देवी
देवीचा चमत्कार आहे, खरंच देवीचा चमत्कार आहे.
आणि विशेष म्हणजे स्वच्छता.
आणि तुम तुम्हाला कंटाळा येत नाही का कसा कधी की कंटाळा?
नाही नाही नाही, ही शक्ती देते, आईच शक्ती देते.
कारण इतके लोक रोज येतात, ते रोज उठून आपण तेच काम करायचं किंवा काही असं कधी वाटलं का तुम्हाला?
नाही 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 नाही, कधीच नाही, कधीच नाही. उलट ऐका ना, रात्री समजा आमचा क्लोजिंगचा टाईम झाला नऊ, समजा साडेनऊ वाजले आम्हाला इथं, आम्ही बंद केलं आहे.
किती लोकांचा स्टाफ आहे तुमच्याकडे? हा,
जर आमच्याकडं जर काही शिल्लक राहिलेलं जर असेल मग ते अकरा वाजता जरी आले तर आम्ही त्यांना देतो.
अरे वा वा वा, म्हणजे तुम्ही खूपच मनातून हे सगळं सेवाभाव सेवाभाव करताय.
सगळा सेवाभाव आहे. हो,
आणि आता समजा किती स्टाफ आहे तुमच्या हाताखाली, किती स्टाफ?
म्हणजे इथं टोटल स्टाफ आहे एक पंचवीस जणांचा स्टाफ आहे इथं.
पंचवीस जणांचा स्टाफ आहे. आणि आम्ही पाहिलं तुम्ही स्वच्छता पण खूप सुंदर ठेवतायत आणि ॲक्युरेट सगळे भोजनशाळा एकदम छान आहे.
आणि बाहेर ऐका ना, मधी किचनमधला स्टाफ आहे आणि बाकी इथं जेवढे पण वाडेकरी येतात ते सगळे सेवक आहेत, सगळे सेवक आहेत.
सगळे सेवक फक्त सेवा देण्यासाठी.
हां, सेवा देण्यासाठी जसं त्यांना टाईम भेटेल तसं सेवा द्यायला इथे येते.
अरे वा, हे खूपच महत्त्वाचं आहे. आणि इथे जे स्टाफ आहे तो सेवा देण्यासाठी येतो आणि इतक्या लोकांचं रोज दीड दोन हजार लोक होतात आणि कधी काही कार्यक्रम असेल तर जास्त पण होतात आणि तेवढ्या लोकांचं हे पूर्ण जेवणाचं नियोजन पाहतात.
हो. आणि आपल्या आणि आपल्या इथं का नाही चार हजार लोक असे जुटले गेलेले आहेत, ते प्रत्येक महिन्याला शंभर रुपये पाठवून अन्नदान करतात.
अरे वा,
आपल्या इथं व्हॉट्सअपवरती प्रत्येक तारखेचे ग्रुप तयार केलेले आहेत.
हां,
असे आपल्याला पंधरा हजार लोक जोडायचे आहेत. ज्या दिवशी इथं पंधरा हजार लोक जुटले जातील त्याच्यानंतर इथं जन तिथं समोर पाटी लावल्या जाईल की इथं डोनेशन घेतल्या जाणार नाही आहे.
अच्छा, हां, ओके. म्हणजे तेवढे लोक आपल्याला जोडले की आपलं
अच्छा,
जोडायचे, हां,
कम्प्लीट पास
जोडायचे. अच्छा
पंधरा हजार लोक जोडायचे ही अन्नछत्र निरंतर चालण्यासाठी.
निरंतर चालण्यासाठी.
अच्छा अच्छा अच्छा, अवश्य.
खूप छान, खूप छान, खूप छान, छान माहिती दिली तुम्ही, धन्यवाद.
वेल.
आणि असंच तुमच्या हातून हे सेवागिरीचं काम खूप वाढव आणि अन्नदानाचं खूप मोठं पुण्य अजूनही तुमच्या हाताने खूप छान हो आणि अन्नपूर्णा देवीचे असेच खूप सगळ्यांवर आशीर्वाद राहो.
हॅलो, अ, मी हॅलो मी इथं शिकायला आलेलो आहे परळीमध्ये. खूप दिवसापासून इथं जेवायला येतो आहे. जेवण खूप छान आहे इथं.
अच्छा,
भाविकांनी खूप यायला पाहिजे इथं. जे भगवान आपल्या वैजनाथ देवस्थानला येतात इथं पाया पडायला, त्यांनी इथं जेवायला यायला पाहिजे आणि अन्नदान पण दिलं पाहिजे इथं लोकांना. हो हो.
खरंच केलं पाहिजे. जेवणाची क्वालिटी म्हणजे जेवण खूप छान ठेवलंय त्यांनी.
जेवणाची क्वालिटी खूप छान आहे. घर घरच्यांसारखं जेवण आहे इथं. आलं मी इतके दिवसापासून अजून जेवणात काही बदल नाही, जेवण आहे तसंच आहे. मला खूप आन मी प्रॉपर नगरचा आहे.
गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोणतं आहे? नगरहून आले.
हा.
अरे वा, तुम्ही सगळे मित्र आहेत का?
हो, आम्ही दोघं मित्र आहेत, एका ठिकाणी शिकायला.
अच्छा अच्छा अच्छा
हो, मग आम्ही लखन पर्रीकर सरांची इथं शिकायला आहे.
अच्छा.
दिलेले परळीमध्ये खूप प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट आहे आणि खूप भारी सर शिकितात, खूप भारी.
काय नाव आहे?
काय म्हणले?
नाव?
नाव पवन.
पवन.
हो, आणि माझं नाव प्रसाद सोनवणे आहेत.
आहे हा नगर.
हो.
तुम्ही लातूरचे आहेत.
हो, आम्ही खूप दिवसापासून येतो इथं. मला दीड महिना झाला तिथं, पण जेवण इतकं छान आहे इथं. जे भाविक भक्त इथं दर्शनाला येत असेल ते इथं एक न- नक्की यावं इथं.
यायलाच पाहिजे.
हो, नक्की यावं आणि अन्नदान पण दिलं पाहिजे आपण थोडंफार तरी इथं दर महिन्याला.
खूप छान, खूप छान. मेकअप आर्टिस्ट, <laughs>
धन्यवाद. हो, बरोबर.
काय चॅनलचं नाव काय आहे?
मी पण मेकअप आर्टिस्ट आहे.
हो.
हा का?
<laughs> अं, कुठून आलात ताई तुम्ही?
बोधन बोधनहून आलं. हो, निजामाबाद डिस्ट्रिक्ट, तेलंगणा.
बोधन कुठे आलं असं? तेलंगणा.
हां.
भरपूर लांबून आलेत तुम्ही, आहे ना?
हो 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 हो
खूप लांबून आलेत. आणि दरवेळेस येता का इथे दर्शन करायला?
हो, येत्या, दरवर्षी येतात.
तर मैत्रिणी मैत्रिणी आहे का?
हो, <laughs> मैत्री हो.
है ना?
<laughs> टीम टीम <laughs> ग्रुप आहे.
सगळा टीम आहे वाटतंय तुमचं सगळं. किती जणी आहेत?
हा, वीस पंचवीस.
वीस पंचवीस जण.
हो, आम्ही चालत आलोत मन्मथ स्वामीला.
चालत कुठून?
हो, पदयात्रा बोधन भक्तीस्थळवर, अहमदपूर.
तेलंग अहमद. किती वेळ लागला तुम्हाला?
हो हो, चल के आहे. हां, आठ दिवस.
आठ दिन चल के आ रहे.
हो हो.
बहुत बडी बात है.
हां हां
खूप छान.
हां.
सगळं तुमचं टीमच आले ना?
हो हो, टीम आल्यात सगळ्या.
छान.
हं.
आणि जेवण पण इथे छान आहे. रिलॅक्स जेवा, आराम करा.
हो,
तुमच्या पुढच्या प्रवासाला खूप खूप आमच्या youtub आणि फेसबुक चॅनलकडनं शुभेच्छा.
thank you, thank you, thank you.
आता इथून तुमचा पुढचा प्रवास काय आहे?
<laughs> बोधनला जाय, घरी जायचं.
आता झालं तुमचं ओके.
हो, झालं, बारा दिवस झालं.
तुमच्या सगळ्या प्रवासाला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
आणि असं तुम्ही चालत फिरत मजा करत भरपूर प्रवास करा.
Thank you, thank you.
आणि आता दिसतं आमच्या youtub आणि फेसबुक चॅनलवर.
अच्छा अच्छा.
सगळ्यांनी मिळून यांना शुभेच्छा द्या, कारण हे खूप चालत चालत आले.
अच्छा अच्छा अच्छा.
नमस्कार, काय तुमचं नाव?
नमस्कार माऊली, नमस्कार. आम्ही विजय रसाळ, आम्ही रसाळ बंधू अख्खे पुणे शिवाजीनगर इथून आलो आहे.
अच्छा
जवळजवळ आम्ही पंचवीस आणि बाहेरचे असे सात एकूण बत्तीस लोक आहोत आम्ही.
अच्छा,
तर पंचवीस जण आहे ते एकाच कुटुंबातली आहे, एकाच कुटुंबाला.
एकच फॅमिली पंचवीस.
आणि आमचे सर्वांचे व्यवसाय आहे, आम्ही सर्व व्यवसाय बंद करून एक दहा बारा दिवसासाठी या प्रवासाला आलेलो आहे.
अरे वा, काय काय प्रवासाचं नियोजन तुमचं, कुठून कुठून?
हो, प्रवासाचं नियोजन प प्रथमतः थेऊरचा गणपती केला, त्यानंतर हे अंबाजोगाई गेली, त्यानंतर सांगतो मॅडम, थेऊरचा गणपती, तुळजापूर, अंबेजोगाई, परळी वैजनाथ, अयोध्या सोमनाथ, नागनाथ, माहूरगड, रामटेक, मैहर, शारदा माता मंदिर, चित्रकूट, इलाहाबाद, काशी, काळभैरवनाथ, अयोध्या, वैजन आणि ओंकारेश्वर असा बारा दिवसाचा प्रवास आहे.
हा, अरे बापरे, काय टुरिस्ट तर्फे का तुम्ही? टुरिस्ट?
हो, आमचेच आमचेच घरातली गाडी आहे, टुरिस्टची टुरिस्टचीच गाडी आहे, टुरिस्टचीच गाडी.
अरे वा, टुरिस्ट गाडी आहे. काय नाव आहे गाडीचं?
गाडीचं नाव आहे व्यंकटेश ट्रॅव्हल्स कंपनी, म्हणजे आमचीच कंपनी ती.
व्यं- व्यंकटेश.
हां, व्यंकटेश.
म्हणजे आता दुसऱ्या कुणाला जर गाडी पाहिजे असेल तर तुमच्याशी संपर्क केला की चालतंय.
हो हो, हा आमचा असा आम्ही ते छापलेला आहे हँडी.
तर ज्यांना संपर्क करायचा आहे, हे यांचा बॅनर बॅनर बघा.
हो
ज्यांना पण यात्रा कंपनीमध्ये जायचंय तर फर्स्ट क्लास आपण आता यात्रा कंपनी स्वतः स्वतः पण फिरतायत आणि आपल्याला पण फिरवायची त्यांची तयारी आहे. तर व्यंकटेश यात्रा कंपनी बघा आणि त्यांचा नंबर पण बघा.
हो,
तर आपण नक्कीच आहे ना कधीतरी ह्यांच्या पॅकेजमध्ये आम्हाला बोलवा, आम्ही येऊ, <laughs> सगळ्या फुल व्हिडिओ काढू. <laughs> तुमचे तुमचं टुरिस्ट कसं कसं चालतं किंवा काय चालतं याच्यासाठी आम्हाला नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा, आहे ना.
धन्यवाद माऊली, धन्यवाद धन्यवाद.
अ, तुमचं जे टुरिस्ट पॅकेज आहे ते आम्ही नक्कीच लोकांना दाखवू की तुम्ही कशा पद्धतीने सगळ्या लोकांना फिरवता, <laughs> आहे ना. कारण लोकांना फिरवता आलं पाहिजे, आहे ना, बोलण्यात असो नाही तर फिरण्यात असो. तर ते काम कोण चालवतं, कोण आहे मेन टुरिस्ट? ओके, बाहेर ते बाहेर बसलेले तिकडे.
मेन ते बाहेर बसलेले आहेत आजी. हा, नियोजन.
आता हे का काय त्यांना पण बोलायचंय, आपण त्यांच्याशी पण संपर्क साधूयात.
हो.
आणि अ, बोला काका, काय म्हणतायत? नमस्कार, तुमचं नाव काय,
नमस्कार. आमचं नाव नाथ महाराज नारायणराव दामोदर पिंगळी.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही पिंगळी, परभणी तालुका, जिल्हा.
अच्छा,
व आता नेमकीच कार्तिक पौर्णिमा ही कपिलधार येथे यात्रा होऊन यात्रा करून आम्ही पण आमचे गुरुमाऊलीचा मन्मथ आश्रम या नावाने तीर्थक्षेत्री कपिला कपिलधार येथे मठ आहे आणि त्या मठातून कार्यक्रम करून आम्ही आता इकडं गावाकडे निघालेलो आहेत.
हा, अरे वा,
आणि हा आमचा बरेच वेळेस इथं ज्यावेळेस वरी ज्योतिर्लिंगापाशी जे सोमवारी जो अभिषेक होतो आणि हे सब सबीना नावाचा ओम नम शिवायचा जप किंवा भजन, शिवभजन इथं बारामेस होत असतं. ते करून आम्ही आम्ही आमच्या गावाकडे जातो.
अरे वा वा. मी कपिलधारचे सुद्धा भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत माझ्या चॅनलवर, ते तुम्ही नक्की पहा. पूर्ण कपिलधार दाखवलेला आहे. बरं, तुमच्या वेलनेस सेंटरचं महत्व काय आहे सांगा.
आपलं मॅडम, आपलं वेलनेस सेंटर आहे अ, परळी येथेच.
हा
आपण लोकांना निरोगी बनवण्यासाठी रोज एक तास फ्री एक्सरसाइज असतं आणि ते पण झूम कॉलवरती असतं मॅडम.
हा हा अच्छा, झूम कॉलवर.
झूम कॉलवरती.
अच्छा, ते हर्बोलाईफ वगैरे.
हा, हर्बल लाईफचंच आहे.
राईट.
हो, यस.
<laughs> वेलनेस म्हणलं की सगळ्यात आधी नाव आता त्याचंच येत आहे.
हो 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 त्यासाठी वजन वाढवणे, कमी करणे.
आणि अं, आता मला एक विचारायचं बरं का, आपण ज्यावेळेस हर्बोलाईफ घेतोय आता त्याचं जाळं तर खूप वाढलंय, पण असं पण म्हणतात की ते बंद केलं की परत वजन वाढतं.
हा. हो. हा, येस मॅडम. वजन वाढत नाही मॅडम. ते कसं आहे, त्याचा डाएट प्लॅन वगैरे वेलनेस कोचच्या मार्गदर्शनात राहिल्यानंतर किंवा आपण चांगला आहार खाल्ल्यानंतर परत वजन वाढत नाही.
अच्छा, ठीक आहे, आपण एकदा भेट देऊ तुमच्या वेलनेस सेंटरला नक्कीच.
रेग्युलरमध्ये. Yes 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 thank you madam.
<laughs> धन्यवाद.
Yes.
अं, आम्ही नक्कीच येणार. आणि अं, सुरुवात कुठून होती तुमची यात्रा कंपनीची? पुणे, शिवाजीनगर. Sangita Sangita कोठारी. हा, कारण पुणे माझं माहेर आहे, त्याच्यामुळे मी पुण्यामध्ये भरपूर असते, तर आम्ही पुण्यामधून नक्कीच प्लॅन करतो का संगमवाडी. तर अं, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sangita कोठारी youtub channal आणि फेसबुक चॅनलमध्ये. यूट्यूबवर असाल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असाल तर फॉलो करा. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे पहा, आमचं चाललंय टूर, म्हणजे मी स्वतः नाही चालले अजून, अं, त्यांना सांगते मला इन्व्हाइट करा म्हणून. आणि यांची गाडी मात्र खूप छान वाटतीये. आणि अं, ही गाडी आहे श्री व्यंकटेश यात्रा कंपनी. ज्यांना कुणाला पण यात्रेचं नियोजन करायचं आहे त्यांनी अं, मी तुम्हाला नंबर पण कॅप्शनमध्ये टाकेल. आणि अं, हा असा पण नंबर घ्या, सत्त्याण्णव त्रेसष्ट पासष्ट पंच्याऐंशी सतरा हा नंबर आहे. या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं जर फिरायचं प्लॅनिंग असेल, कुठेही फिरायचं प्लॅनिंग असेल तर ह्या नंबरला आणि ह्या व्यंकटेश टूर्सला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि कुठेही प्रवास करा. अतिशय आरामदायक गाडी असणार आहे तुमच्या, आहे ना?
हो हो.
गाड्या गाड्या पण छान आहेत म्हणतायत आणि त्याच्यामुळे आता जर फिरण्याचा योग असेल तुमचा तर ह्या नंबरला आणि ह्या यात्रा कंपनीला नक्कीच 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 तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
हाय, ही सगळी यात्रा कंपनी इकडे आलेली आहे. आमची नवीन नवीन भेट झालेली आहे. तुम्ही पण ह्यांच्या यात्रा कंपनीत नक्कीच एंट्री करा. तुम्हाला पण खूप खूप छान आनंद मिळेल. धन्यवाद.